नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 19 फेब्रुवारी 2026 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला शेअर मार्केट मराठीच्या ॲप विषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्हीही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. हे ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. हे ॲप तुम्हाला जर डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. हे झालं शेअर मार्केट मराठीच्या ॲप विषयी थोडक्यात माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन केलेला आहे. काल आपण जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये सांगितलेलं होतं की वरच्या बाजूला 25,775 आणि 25,835 ही दोन टार्गेट आहेत. आता ही दोन टार्गेट आहेत याचाच अर्थ हा रेझिस्टन्स झोन सुद्धा आहे असं सुद्धा तुम्हाला सांगितलेलं होतं. त्यामुळे याच्या आसपास कुठेतरी एकदा एम पॅटर्न बनू शकतो, याच्या खाली बनेल, ह्या एरियामध्ये बनेल किंवा ह्या एरियाच्या वर बनेल असं सांगितलं होतं. तुम्ही बघू शकता आज काय झालं, ओपन इथे झालं, गॅप अप ओपन झालं, ओपन झाल्यावर थोडंसं वर जायचा प्रयत्न झाला, मात्र तुम्ही बघू शकता की हा हाय जो आहे हा काही हाय इथे मोडला गेला नाही आणि त्यानंतर एक सेलिंग आलं, मात्र परत एक बाउन्स आला आणि परत एक सेलिंग झालं. आता ही जी प्राइस ऍक्शन झाली, आता जे आत्मा कोर्सचे सदस्य आहेत किंवा ज्यांनी चॅनल मेंबरशिप घेतली आहे त्यांना मी इथेच सांगितलं होतं की इथे जर तुम्ही 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर चेक केलं तर तुमच्या असं लक्षात येईल. आपण इथे येऊन बघूया. हे आजचं मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो. येस, आजचं ओपनिंग इथे होतं, त्यानंतर हे सेलिंग आलं होतं, त्यानंतर हा बाउन्स झाला होता आणि इथे आलं होतं. तुम्ही चेक करू शकता की ही तेजी झाली, त्यानंतर इथपर्यंत खाली आलं, इथपर्यंत वर गेलं आणि इथे एम पॅटर्न बनला.
आणि या एम पॅटर्नची खालची टार्गेट्स मी तुम्हाला दिलेली होती आणि त्यापैकी सांगितलं होतं की 25,655 ही लेवल अतिशय महत्वाची आहे. किंमत जर 25,655च्या खाली टिकली तरच काय होईल, आपल्याला आणखीन सेलिंग बघायला मिळेल. तुम्ही बघू शकता अगदी 5 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये सुद्धा कुठलीही कॅन्डल गेल्या ह्याच्या खाली, पण कोणतीही कॅन्डल ह्याच्या खाली जाऊन क्लोज होऊ शकली नाही. क्लोज झाली असती तरी आपल्याला चाललं असतं, त्याचा लो जर ब्रेक झाला असता नेक्स्ट कॅन्डलनं तर मग आपण असं म्हटलं असतं की 25,655 ही लेवल ब्रेक झाली. आपला एखादी लेवल ब्रेक होण्यासाठीचा नियम अगदी स्पष्ट आहे आणि आता जवळजवळ 1000 व्हिडिओ बनत आलेले आहेत आपले दैनंदिन विश्लेषण मालिकेमध्ये. हीच कन्सिस्टन्सी आपण कायम ठेवलेली आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला लेवल ब्रेक झाली हे कसं ओळखायचं तर त्याच्यासाठी हाच नियम आपला फिक्स आहे. आता तुम्ही बघू शकता की एकही कॅन्डल ह्याच्या खाली क्लोज झाली नाही. त्यानंतर 10:30च्या आसपास मी सांगितलं की बराच वेळ झाला आपल्याला ही लेवल म्हणजे 10:30च्या आसपास तुम्ही बघू शकता जे सदस्य आहेत ज्यांनी चॅनल मेंबरशिप घेतली आहे किंवा जे आत्मा कोर्सचे सदस्य आहेत ते सुद्धा चेक करू शकतात की 10:30ला मी अपडेट पाठवलं होतं की आता बराच वेळ झाला ही लेवल ब्रेक होत नाहीये, ही लेवल Astro लेवल आहे, मेक ऑर ब्रेक लेवल आहे, ब्रेक होत नाहीये, कदाचित इथे डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो आणि तेजी होऊ शकते असं मी मेसेज पाठवला. आणि मेसेज पाठवल्यानंतर 10:30 ते 10:40च्या दरम्यान हा मेसेज गेला. तुम्ही बघू शकता की हे सेलिंग इथपर्यंत झालं होतं, इथून वर आलं, परत इथून खाली गेलं, 5 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये डब्ल्यू पॅटर्न बनला आणि ह्याची संपूर्ण टार्गेट्स तुम्हाला इथपर्यंतची दिलेली होती. त्यानंतर म्हणजे हे लाईव्ह मार्केटमध्ये <coughs> लाईव्ह मार्केटमध्ये हे सांगितलेलं होतं की इथपर्यंत तेजी होऊ शकते. त्यानंतर इथे एम पॅटर्न बनू शकतो हे सांगितलं होतं, तुम्ही इथे चेक करू शकता हा एम पॅटर्न बनला, ह्याचं पण टार्गेट सांगितलं होतं. त्यानंतर काय झालं, त्यानंतर आणखीन तेजी आपल्याला बघायला मिळाली. आणि शेवटी तुम्ही जर काळजीपूर्वक बघितलं असेल, मी आता पुन्हा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये येतो, तर तुमच्या लक्षात आलं असेल की आपण जो रेझिस्टन्स झोन दिला होता तिथपर्यंत निफ्टी 50ची किंमत आता गेलेली आपल्याला दिसतेय. हे झालं आज काय झालं. आजच्या दृष्टीनं आपल्याला ह्या तीन लेवल महत्वाच्या होत्या, या तिन्ही लेवलनी आपापली कामं केलेली तुम्हाला लक्षात आली असतील. आता मी काय करतो, ह्या तिन्ही लेवल काढून टाकतो आणि उद्यासाठी काय महत्वाचं आहे, उद्या काय होऊ शकतं त्याच्यावर थोडीशी आता आपण चर्चा करूया. आता उद्यासाठी आपण जेव्हा लेवल हे करतोय तेव्हा मी आणखीन दोन लेवल तुम्हाला इथे ज्या ड्रॉ करून ठेवल्या आहेत, फक्त आपल्याला त्याचा कलर मी हे करतो म्हणजे ज्या ठळकपणे आपल्याला दिसतील. तर ही पहिली लेवल आहे आणि दुसरी लेवल जी आहे ती आपल्याला इथे आहे.
तर ह्याचा कलर सुद्धा मी चेंज करतो. येस, आता उद्यासाठी ह्या लेवल महत्वाचे आहेत. आता ह्या लेवल कशासाठी महत्वाचे आहेत, तर खालच्या बाजूला ह्या लेवल सपोर्ट म्हणून काम करणार. म्हणजे काय होऊ शकतं, उद्या ओपनिंग नंतर जर इथपर्यंत किंमत खाली आली, प्रॉफिट बुकिंग आलं ओपनिंग नंतर, किंवा थोडंसं वर गेलं आणि खाली आलं, तर आपण टेंटेटिव्ह ह्या एक्झॅक्ट लेवल उद्या मार्केट ओपन झाल्यानंतरच मी तुम्हाला शेअर करीन. टेंटेटिव्ह लेवल जे आहेत 25,750 ते 25,800 अशा आपण इथे दिलेले आहेत. मार्केट ओपन झालं, या एरियामध्ये आलं तर सपोर्ट घेतला जाऊ शकतो आणि आणखीन एक बाउन्स आपल्याला मार्केटमध्ये निफ्टी 50 मध्ये बघायला मिळू शकतो. त्यामुळे उद्याची मुवमेंट मला अशी वाटते की ओपनिंग नंतर पहिल्यांदा एक छोटंसं का होईना सेलिंग येईल आणि त्यानंतर आपल्याला एक बाउन्स बघायला मिळू शकेल. तर अशा प्रकारची मुवमेंट उद्या होईल असं मला वाटतंय. त्यासाठी ह्या दोन लेवल अतिशय महत्वाचे आहेत. हे झालं आपल्याला निफ्टी 50 मध्ये उद्या काय होऊ शकतं. आता तुम्ही जर डेली टाइम फ्रेम मध्ये बघितलं, मुद्दा मी डेली टाइम फ्रेम मध्ये सांगतोय, तर डेली टाइम फ्रेम मध्ये मी मागचे 2 दिवस सांगत होतो की 16 आणि 17 तारीख हे रिव्हर्सल डेट आहेत. आपण ॲस्ट्रोनुसार रिव्हर्सल डेट सुद्धा काढतो, रिव्हर्सल टायमिंग सुद्धा काढतो. रिव्हर्सल टायमिंग सुद्धा काल असतील, आज असतील, परवाच्या दिवशी असतील. तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की जेव्हा जेव्हा आपण रिव्हर्सल टायमिंग दिलेत आणि रिव्हर्सल लेवल दिल्यात त्याच्या आसपास आपल्याला रिव्हर्सल होताना बघायला मिळालंय. 16 आणि 17 मी सांगितलं होतं आधीच, जे आत्मा कोर्सचे सदस्य आहेत त्यांना माहिती होतं की 16 आणि 17 हे काय आहेत, रिव्हर्सल डेट्स आहेत. त्या दिवशी त्याच्यापूर्वी काय होत होतं, त्याच्यापूर्वी मार्केटमध्ये किंमत खाली जात होती. मार्केटमध्ये किंमत खाली जात असेल आणि रिव्हर्सल डेट आली तर त्यावेळेला 2-3 दिवसासाठी का होईना, 4 दिवसासाठी का होईना किंमत वर जाते. तर तसं आपल्याला इथे बघायला मिळालं आणि ते अजूनही कंटिन्यू होताना, म्हणजे ओपनिंगला आपण थोडीशी किंमत खाली जरी आली असली तरी जाता जाता शेवटी किंमत पुन्हा वर जाऊन क्लोज झाली आणि ही जी कॅन्डल बनवली आहे ही अतिशय पॉझिटिव्ह कॅन्डल आपल्याला इथे बनलेली दिसते. त्यामुळे उद्या ओपनिंग नंतर थोडंसं खाली जरी आलं तरी मग पुन्हा आणखीन तेजी होऊ शकते. अशा प्रकारचं चित्र आता निफ्टी 50 मध्ये तयार झालेलं आहे. तर हे झालं निफ्टी 50चं आज काय झालं, उद्या काय होऊ शकतं याचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. बँक निफ्टीमध्ये मी तुम्हाला काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला दोन टार्गेट सांगितली होती, म्हणजेच रेझिस्टन्स झोन सांगितला होता 61,400 किंवा आणि 61,700 हा सगळा रेझिस्टन्स झोन आहे. कदाचित इथे सुद्धा एम पॅटर्न बनू शकतो असं सांगितलं होतं. आता त्याच त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा होतील म्हणून मी इथे दाखवत नाही.
आता काय झालंय ते चित्र आपल्याला लक्षात घेऊया. आज काय झालं तुम्ही इथे बघू शकता, गॅप अप ओपन झालं, खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं, परत वर, परत, म्हणजे सुरुवातीचा एक तासभर किंमत जर तुम्ही बघितलीत तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला एक सिमेट्रिकल ट्रायंगल पॅटर्न मध्ये काम करताना ती किंमत दिसत होती. त्यानंतर ट्रायंगल पॅटर्नचा ब्रेकआउट आला, लेवल टेस्ट करायला खाली आली आणि सिस्टीम मध्ये ही आपली सिस्टीम आहे ती मी तुम्हाला सांगतोय. जे जुने सदस्य असतील त्यांच्या लक्षात आलं असेल की कोणत्याही एखादा असा पॅटर्न असतो, आता ट्रायंगल पॅटर्न जसा आहे त्यातनं ब्रेकआउट झालं की ब्रेकआउट होतं, लेवल टेस्ट करायला किंमत खाली येते आणि मग पुन्हा आपल्याला एक ज्या दिशेनं ब्रेकआउट झालंय त्या दिशेनं परत मुवमेंट होताना आपल्याला बघायला मिळते. तर तशा प्रकारची मुवमेंट आपल्याला इथे बघायला मिळाली आणि 61,400 ते 61,700 या लेवलमध्ये आता किंमत आलेली आहे. आता उद्या काय होऊ शकतं, बँक निफ्टीचं आता विश्लेषण करायला आपण सुरुवात करूया. तर मी इथे वर काय केलंय, आणखीन दोन लेवल सुद्धा काढले आहेत. आपल्याला आता एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, निफ्टीमध्ये आणि बँक निफ्टीमध्ये थोडासा फरक आहे. बँक निफ्टीसाठी 61,700 ही लेवल जी आहे, जी मी काल दिली होती, ती आपण थोडंसं चेंज पण करू शकतो, पाहिजे तर थोडं वर घेऊ शकतो, 61,710, 15 वगैरे अशी लेवल पण घेऊ शकतो. पण ही जी लेवल आहे 61,700, बरोबर, ही लेवल आता मेक ऑर ब्रेक लेवल आहे. मी काय करतो, ही लेवल जी आहे ना ही थोडीशी आपल्याला चेंज करून घेतो, म्हणजे उद्यासाठी आपल्याला आणखीन जास्त चांगलं ॲक्युरेट हे मिळू शकेल. 61,715 करतो. 61,715 ही लेवल आता उद्यासाठी मेक ऑर ब्रेक लेवल आहे. आजच्यासाठी 61,700च होतं, उद्यासाठी थोडंसं लेवल चेंज होत आहेत. 61,715 ही लेवल मेक ऑर ब्रेक असेल. ह्याचा अर्थ काय, जर ह्या लेवलच्या वर किंमत 15 मिनिटाचा ब्रेकआउट आपल्याला ह्या लेवलच्या वर बघायला मिळाला तर काय होऊ शकतं, किंमत बाय ऑन डिप्स होऊ शकते. म्हणजे काय, किंमत इथून वर गेली, खाली आली तरी परत वर जाऊ शकते. ह्याला म्हणायचं बाय ऑन डिप्स. कोणत्या लेवलच्या वर होऊ शकतं, 61,715च्या वर आपल्याला उद्या बघायला मिळू शकतं. मात्र काही कारणाने 61,715च्या खालीच किंमत राहिली तर काय होईल, तर मग इथे एम पॅटर्न बनू शकतो, जसं मी काल सांगितलं होतं, बरोबर. इथे काय होईल, किंमत वर जाईल, खाली येईल, ह्या आसपास जर राहिली तर अशा प्रकारे एम पॅटर्न बनू शकतो आणि सेलिंग येऊ शकतं. म्हणजे थोडक्यात 61,715 ही किंमत आता काय आहे, 61,715 ही किंमत आता मेक ऑर ब्रेक लेवल आहे. त्याच्या खाली सेल ऑन राईज होईल, वर बाय ऑन डिप्स होईल. बाय ऑन डिप्स म्हणजे काय, किंमत वर जातीये, खाली आली, डिप मारला तर त्यानंतर सुद्धा तिथे खरेदी येऊ शकते आणि किंमत वर जाऊ शकते. सेल ऑन राईज म्हणजे काय, तर किंमत खाली येते, वर जरी जायला लागली म्हणजे सेल ऑन राईज, किंमत वाढली तर त्या वाढीचा फायदा करून लोक काय करतील, तिथे सेलिंग करतील. तर ह्याला आपण काय म्हणतो, दोन कन्सेप्ट आहेत या, बाय ऑन डिप्स म्हणतो आणि सेल ऑन राईज म्हणतो. तर ह्या लेवलच्या वर आणि खाली आपल्याला ह्या दोन कन्सेप्ट बघायला मिळू शकतात. वर बाय ऑन डिप्स, खाली सेल ऑन राईज, अशा प्रकारच्या किमती आपल्याला, अशा प्रकारचे पॅटर्न्स आपल्याला बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे उद्यासाठी ह्या लेवल लक्षात घ्या. वर जायला लागलं तर not necessary 62,025 पर्यंतच जाईल, आपल्याला कदाचित इथपर्यंत येईल, सेलिंग येईल, मग जाताना जाईल, असं होऊ शकतं. <clears throat> समजा 62,025च्या सुद्धा वर टिकलं तर वरचं टार्गेट सांगून ठेवतो 62,420 आहे, जाईल नाही जाणार आपल्याला माहित नाही, पण आपल्याला इथपर्यंत जाण्याची आशा Astro लेवलच्या साह्यानं मिळालेली आहे. तर इथपर्यंत जाण्याची शक्यता सुद्धा आपल्याला दिसतेय. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहोत आणि सेन्सेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र त्यापूर्वी मला तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या मेंबरशिप विषयी थोडक्यात माहिती द्यायची आहे. तुम्ही आता काय करू शकता, आपल्या यूट्यूब चॅनलच्या सबस्क्राईब बटन शेजारी एक जॉईन बटन तुम्हाला दिसायला लागलं असेल. या जॉईन बटनला क्लिक करून तुम्ही दोन कामं करू शकता. म्हणजे आपले मेंबरशिपचे ऑफर काय काय आहेत हे बघू शकता आणि त्यापैकी कुठली ऑफर जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. आपल्या यूट्यूब चॅनलवर आता मेंबरशिप हे फीचर यूट्यूबनं ऑन केलेलं आहे, तर त्यामुळे जॉईन बटनला क्लिक करून तुम्ही माहिती वाचू शकता. तुम्हाला माहिती आवडली पटली तर तुम्ही मेंबरशिप सुद्धा तिथेच घेऊ शकता. मेंबरशिप कशी दिसते? मेंबरशिप आपण चार प्रकार केलेत, ब्रॉन्झ मेंबरशिप, सिल्वर, गोल्ड आणि प्लॅटिनम. आता ह्याच्यामध्ये जे दर दिसत आहेत, हे दर जे आहेत हे कशा प्रमाणे दिसत आहेत, हे आपल्याला अँड्रॉइड प्रमाणे दिसत आहेत. तुम्ही जर iOS device वापरत असाल, म्हणजे आयफोन वापरत असाल किंवा तुम्ही मॅक ऑपरेटिंग सिस्टीम असणारा लॅपटॉप वापरत असाल, डेस्कटॉप वापरत असाल, तर ह्या दरामध्ये तुम्हाला साधारण 25% दर वाढवून दिसणार आहेत. याचं कारण असं आहे की ॲपलच्या कुठल्याही डिव्हाइसवरून जर तुम्ही इन ॲप परचेस केलं तर साधारण 25 ते 30% तुम्हाला किंमत जास्त द्यावी लागते, बरोबर. तुम्हाला जर तसं करायचं नसेल आणि तरी सुद्धा आपल्या चॅनलची मेंबरशिप घ्यायची असेल तर तुम्ही काय करू शकता, किंवा तुम्हाला आणखीन काही अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, माझ्या ह्या व्हॉट्सअप नंबरला संपर्क साधू शकता. ह्या नंबरवर केवळ व्हॉट्सअप मेसेजद्वारे संपर्क साधायचा आहे, कॉल करायचा नाही आहे, कारण ह्या नंबरवर कॉल स्वीकारले जात नाही. तर त्यामुळे मेसेज पाठवा, चॅनल मेंबरशिप विषयी माहिती विचारा, तुम्हाला सर्व माहिती इथे पाठवली जाईल. तर हे झालं आपल्या यूट्यूब चॅनल मेंबरशिप विषयी. असंख्य लोकांनी, असंख्य सभासदांनी आता आपल्या चॅनलची मेंबरशिप घेतलेली आहे. तुम्हाला घ्यायची असेल तर अवश्य घेऊ शकता. आता आपण पुढे जाऊया आणि त्यानंतर येस, सेन्सेक्सचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे सेन्सेक्सचा चार्ट ओपन केलाय. आता काल आपण जे विश्लेषण केलं होतं, मी थोडंसं तुम्हाला झूम करून दाखवतो म्हणजे व्यवस्थित लक्षात येईल. काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये आपण ही लेवल जी आहे म्हणजे 83,655 असेल किंवा 83,640 असेल किंवा 83,820 असेल, ह्या दोन लेवल मी तुम्हाला ॲज अ रेझिस्टन्स किंवा टार्गेट लेवल म्हणून सांगितलेल्या होत्या. आणि सांगितलं होतं की कदाचित इथे एम पॅटर्न बनेल, कदाचित इथे एम पॅटर्न बनेल किंवा कदाचित वर जाऊन एम पॅटर्न बनेल. तर काय झालं बघा, आज ओपन गॅपअप झालं, वर जायचा प्रयत्न झाला, जसं निफ्टीमध्ये झालं होतं तेजी झाली, सेलिंग आलं, परत तेजी झाली, एम पॅटर्न बनला, सेलिंग आलं. इथे आपल्याला एक एम पॅटर्न म्हणून खूप चांगलं सेलिंग बघायला मिळालं. त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की डब्ल्यू पॅटर्न म्हणून आपल्याला आणखीन एक तेजी इथे बघायला मिळाली. त्यानंतर परत एकदा सेलिंग आलं आणि पुन्हा एकदा तेजी येते. तर ह्या सर्व गोष्टी जशा आपण निफ्टीमध्ये एक्सप्लेन करू शकतो, जर आत्मा कोर्स केला तर तुम्हाला निफ्टी असेल, बँक निफ्टी असेल, सेन्सेक्स असेल किंवा जगातला कुठलाही चार्ट असेल तर तो चार्ट बघून तुम्ही प्रिडिक्शन करू शकता की आता ह्या चार्टमध्ये आपल्याला पुढे काय होऊ शकतं. तर आता हे झालं आज काय झालं, उद्या काय होऊ शकतं तर ते आपण बघूया. आता आपल्याला एक गोष्ट लक्षात आली आहे की किंमत आपल्या रेझिस्टन्स झोनमध्ये आली आहे, म्हणजे ह्या झोनला एकदा रिस्पेक्ट करणं आवश्यक आहे. आपण काय करूया, हा झोन काढून टाकूया. म्हणजे इथे काय होईल, हा झोन काढून टाकला म्हणजे आजच्या दृष्टीनं त्याचं काम झालंय. उद्या काय होऊ शकतं, ह्या रेझिस्टन्स झोन मधून एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. आणि कुठपर्यंत येऊ शकतं तर 83,655 ही लेवल आहे आणि खाली 83,525, म्हणजे 83,525 ते 83,655 टेंटेटिव्ह लेवल दिलेले आहेत. एक्झॅक्ट लेवल पाहिजे असतील तर त्या उद्या, अर्थात आपण काय करतो सेन्सेक्सचा डेटा काही शेअर करत नाही, तर ह्या लेवल्समध्ये थोडाफार बदल होऊ शकतो उद्याच्या ओपनिंग नंतर, तर त्या गोष्टी मी त्यावेळेलाच आपल्याला क्लिअर होतील. पण एक टेंटेटिव्ह तुम्हाला आयडिया यावी म्हणून ओपनिंग नंतर सेलिंग येऊ शकतं आणि सेलिंग आलं साधारण या एरियात आलं की इथून एक बाउन्स येऊ शकतो. अशा प्रकारचं चित्र आता आपल्याला सेन्सेक्समध्ये सुद्धा दिसतंय. दोन लेवल जे आहेत ह्या नोट करून ठेवा. निफ्टीमधल्या आणि सेन्सेक्समधल्या ह्या लेवल टेंटेटिव्ह आहेत, तर बँक निफ्टीमधल्या लेवल ह्या फिक्स आहेत. ही गोष्ट सुद्धा तुम्हाला इथे लक्षात ठेवली पाहिजे. तर हे झालं आपलं आजच्या या व्हिडिओ विषयी. आजचा हा व्हिडिओ आता आपण अगदी या व्हिडिओच्या शेवटी आलेलो आहोत. जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडलाय तर लाईक केलंय कमेंट केली आहे. आणि अजूनही जर तुम्ही हा व्हिडिओ बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.